सोलापूर जिल्ह्यात आज आरोग्य उपसंचालक पुणे मंडळ पुणे येथील डॉक्टर भगवान पवार आणि नुकत्याच जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून रुजू झालेल्या डॉक्टर वर्षा डोईफोडे यांचा राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. हा सत्कार कार्यक्रम अभ्यासू नेते बाळकृष्ण पुतळे यांच्या नेतृत्वाखाली तसेच सार्वजनिक आरोग्य कर्मचारी संघटनेचे नेते समीरभाई हुडेवाले आणि कोषाध्यक्ष हुसेन बाशा मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी सोलापूर जिल्हा शाखेचे युवा अध्यक्ष विजयकुमार भांगे आणि जिल्हा सरचिटणीस राजाभाऊ सोनकांबळे यांच्या हस्ते डॉक्टर भगवान पवार यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. दरम्यान नुकत्याच जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून पदभार स्वीकारलेल्या डॉक्टर वर्षा डोईफोडे यांचाही शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. डॉक्टर पवार हे शासकीय दौऱ्यावर सोलापूरमध्ये आले असता संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विविध कर्मचारी वर्गाच्या अडचणींबाबत चर्चा केली. यावेळी त्यांनी प्रशासनाच्या माध्यमातून कोणताही अन्याय होऊ न देता सर्वांना न्याय व सहकार्य मिळेल असे आश्वासन दिले. या कार्यक्रमाला सोलापूर I T I, सार्वजनिक आरोग्य पाटबंधारे, कृषी माहिती कार्यालय, सिंचन भवन तसेच विविध विभागांच्या संघटनांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नेते व मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित होते. सोलापूर शहरात डॉक्टर भगवान पवार यांचे हे पहिलेच आगमन असल्याने त्यांचे विशेष स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने दोन्ही मान्यवरांना पुढील प्रशासकीय वाटचालीसाठी मनःपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. हे वाचन आपण रिपोर्टिंग टोनमध्ये महिला आवाजात दिल्यास उत्तम. News video retake.